काय सांगणार, हर्सुल गट नंबर 216 आणि 217मध्ये तुमचं जे प्रकरण चालू आहे, कधी जिल्हाधिकाऱ्यासमोर अक्षरशः अनेक दिवसापासून पावसाळ्यात पण आंदोलन चालू होतं, त्याच्यामध्ये एक महिला मृत्युमुखी पडली. आज महानगरपालिकेमध्ये आंदोलन करण्याचं काय कारण?
गेल्या अडीच महिन्यापासून उन्हाळा होता म्हणून आंदोलनकर्त्याला काही अडचण आली नाही. आता अवकाळी पाऊस वेळेच्या अगोदर आला, पावसाळा लागलेला आहे. आंदोलनकर्त्यांवर शासनाचं लक्ष देण्याची जबाबदारी असताना सुद्धा लक्ष न दिल्यामुळं आम्हाला हा मोर्चा काढावा लागला. आणि आमच्या ज्या संविधानिक हक्क अधिकाराच्या बाबी आहेत त्या प्रशासनासमोर आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून आणावं लागल्या. आम्ही निवेदन देत असताना माननीय आयुक्त यांनी सांगितलं, आमची जी मूळ मागणी होती, आपण घरं देत आहात, आम्ही जागा सोडणार होतो, पण तुम्ही अगोदरच कारवाई केली आणि नंतर तुम्ही आमची राहण्याची व्यवस्था करा ट्रान्झिट कॅम्पमध्ये, ती व्यवस्था तुम्ही केली नाही. त्यांनी अडीच महिन्यानंतर आमची परीक्षा बघितल्यासारखं केलं आणि आज ती मागणी आयुक्त साहेबांनी मान्य केली. येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही तुमची राहण्याची व्यवस्था ट्रान्झिट कॅम्पमध्ये किंवा महानगरपालिकेच्या शाळामध्ये त्यांचे जे कुठले कार्यालय असतील जे रिकामे आहे तिथं ते व्यवस्था करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. परंतु माझं संघटनात्मक एक भूमिका आहे, आज त्यांनी जे सांगितलं त्याचं पालन नाही झालं तर यासाठी मी त्यांना तिथं सांगितलं, जर तुम्ही असं केलं नाही तर येणाऱ्या 26 जूनला राष्ट्रनायक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनी तुम्ही आम्हाला मौजे हर्सुल येथील गट क्रमांक 216 व 17 वरून डिस्प्लेस केलं, हाकलून लावलं, बेदखल केलं, बेघर केलं, तेच लोक आम्ही पुन्हा आमचा सामाजिक न्याय हिसकावून त्या दिवशी आम्ही घेणार आहोत. आणि त्या सामाजिक न्यायासाठी शहरातील आंबेडकराईट सर्वच पक्ष संघटनाला एकत्रित आणणं, आज जसं आणलं तसं आणणार आहोत. ज्या समविचारी पक्ष संघटना आहे, आमच्या विचाराशी सहमत आहे, तशांना सुद्धा आम्ही आज सोबत घेणार आणि सर्वांच्या साक्षीनं केवळ आंदोलकच नाही तर शहरातील पूर्ण बेघर लोक त्यांना ती जागा आम्ही स्वतः वाटणार आणि त्यांचे हक्क अधिकार संविधानिक त्यांना प्राप्त करून देणार असा आम्ही इशारा दिलेला आहे. या आमच्या मोर्चामध्ये SDPI, सामाजिक समता संघ, बहुजन समाज पार्टी, भीम आर्मी अशा विविध पक्ष संघटना सहभागी झाल्या आणि ते आमच्या विचाराशी सहमत आहे, जनतेला न्याय देण्याशी सहमत आहे, ते शेवटपर्यंत आमच्या सोबत राहणार आहे. आणि त्या 26 जूनच्या न्याय देण्याच्या दिवशी सुद्धा ते सोबत राहणार आहे.
आयुक्तांना जे तुम्हाला आश्वासन दिलं, याच्या अगोदर पण आश्वासन दिलं होतं. बरं, आत्ताची जे मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आश्वासन दिलं तुम्हाला मान्य आहे का ते?
त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे अगोदरचं, ते आश्वासन होतं आम्ही तुम्हाला घरं देतो, तात्पुरतं राहण्याची व्यवस्था आम्हाला करता येत नाही, तुम्ही भाड्याचे घरं घ्या, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो, असं त्यांनी आश्वासन दिलं. दुसऱ्या बैठकीमध्ये 3000पर्यंत आले. तो त्यांचा प्रस्ताव आम्ही आतापर्यंत स्वीकारलेला नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांचं आश्वासन असलं तरी तो प्रस्ताव आम्ही न स्वीकारल्यामुळे त्यांनी आमचा प्रस्ताव स्वीकारलेला आहे असं मला सांगावंसं वाटतं.
बरं, हेच पुढची लढाई काय असणार याचा तुमचं आश्वासन आणि आदेश नाही पाळल्यामुळं तुमची पुढची लढाई कशी असणार?
26 जूनला राष्ट्रपती आपला राजश्री शाहू महाराज यांच्या जयंती दिनी आम्ही आश्वासन जर नाही पाळलं तर त्या जागेचा ताबा घेऊ आणि आमचे आमचे घरं बांधू. संघर्ष चालत राहील जोपर्यंत, नाहीतर हा संघर्ष राजकीय संघर्षामध्ये जनजागृतीमधून या राज्याची सत्ता सुद्धा बदलण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
आपलं नाव?
Advocate Vijay Wankhede, People's Party of India Democratic, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
क्या कहेंगे साहब, आज SDPI आपका पक्ष जो है तो गरीबों के मदद के लिए सामने आया है, जो बेघर है और कई दिनों से कलेक्टर ऑफिस के सामने झोपड़ों के अंदर रह रहे, क्या न्याय दिलाएंगे आप?
हमारी पार्टी का जो तो ध्येय है, दबे कुचले कमज़ोर और मजलूम लोगों के लिए जो तो ये काम करती है, उनके लिए आंदोलन करती है. ये हमारा काम है. हम अपने कैरेक्टर को पूरी तरीके से निभाएंगे. अव्वल दिन से, जब से ये आंदोलन शुरू हुआ तब से जो तो SDPI उसमें है और आगे भी जब तक के उनको हक नहीं मिलता तब तक आंदोलन में हम इनके साथ में रहेंगे, कंधे से कंधे मिलाकर रहेंगे. चाहे जेल भरो आंदोलन हो या कुछ भी हो, हम इनके साथ में रहेंगे जब तक इनको न्याय नहीं मिलता तब तक.
आपका नाम?
साकी अहमद, SDPI.
Sir, काय सांगणार, महानगरपालिकेने जे घर उद्ध्वस्त केले गरिबांचे, आज 3-4 महिने झाले जिल्हाधिकाऱ्यासमोर त्यांचं आंदोलन चालू आहे, घर झोपड्या बांधून ते राहत आहे, त्याच्यामधून एक महिला मृत्युमुखी पडली, प्रशासनाने दखल घेतलं नाही, काय सांगणार?
BPID पक्षाच्या वतीने आदरणीय नेते ॲडव्होकेट विजय वानखेडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर बेघरांचं आंदोलन आज या ठिकाणी मोर्चा त्यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आला. या मोर्चाची मुख्य मागणी होती, गेल्या 3-4 महिन्यापासून सुभेदारी रामजीनगरमध्ये ज्या महानगरपालिका आयुक्तांनी बळजबरीने दादागिरी करून आमच्या गोरगरीब समाजाची घरे उद्ध्वस्त केली आणि त्यांना बेघर केलं. अशा लोकांना पुन्हा ती घरं देण्यात यावी यासाठी त्या दिवसापासूनच कलेक्टर ऑफिससमोर ते आंदोलन चालू आहे. परंतु या आंदोलनाचा कुठंतरी अंत व्हावा आणि कुठंतरी या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आज भव्य असा मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता. मोर्चाच्या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्तांनी आता असं आश्वासन दिलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्या बेघरांची आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहोत आणि यांना राहण्याची व्यवस्था करून त्या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लावणार आहोत. परंतु आम्हाला या आश्वासनावर आता पूर्णपणे विश्वास नाही. जोपर्यंत हे आश्वासन अंमलात येत नाही तोपर्यंत आम्ही आमची लढाई या ठिकाणी थांबवणार नाहीत. कारण इथले महानगरपालिका आयुक्त आम्ही ते जेव्हापासून सेवेमध्ये आलेले तेव्हापासून बघतो आहे, ते केवळ दलित आदिवासींची घरं उद्ध्वस्त करत आहेत. कुठं मुकुंदवाडी असेल, भावसिंगपुरा असेल, पेठेनगर असेल, पडेगाव असेल, अशा अनेक ठिकाणी दलित आदिवासींची जी अतिक्रमण आहेत किंवा त्यांची जी घरं आहेत, अतिक्रमणच नाही तर ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी रजिस्ट्री आणि PR card असणारी घरे देखील महानगरपालिकांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहेत. आमचा या आंदोलनाच्या माध्यमातून हा इशारा आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीने, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. महानगरपालिकांना आयुक्तांना आमचा इशारा आहे की आपण जर आपण दिलेलं आश्वासन जर पाळलं नाही तर येणाऱ्या 26 जून रोजी छत्रपती शाहूजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला आमचं जे अतिक्रमण आहे उद्ध्वस्त करून आम्हाला बेघर केलेलं आहे त्या अतिक्रमणाचा ताबा आम्ही सर्वजण त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने जाऊन स्वतः त्या अतिक्रमणाचा ताबा घेणार आहोत. महापालिका आयुक्तांना आणि इथल्या शासन प्रशासन आणि सरकारला आमचं सांगणं आहे की पुढील होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहाल. कारण आमच्या या ठिकाणी आमच्या संयमाचा बांध तुटलेला आहे. आंदोलनादरम्यान आमच्या एका नागरिकाचा, एका महिलेचा देखील मृत्यू झालेला आहे. या मृत्यूच्या माध्यमातून हे आपल्याला समजू शकता की इथलं शासन आणि प्रशासन किती असंवेदनशील आहे. इथले पालकमंत्री असतील, इथले जिल्हाधिकारी असतील, इथले मनपा आयुक्त असतील, शहरातल्या ज्या अनेक हजारो समस्या आहेत, याच्याकडे दुर्लक्ष करून गोरगरिबांना घरं न देता त्यांना उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या ठिकाणी करत आहेत. आम्ही हे कदापि सहन करणार नाही. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून एवढाच इशारा आहे की येणाऱ्या 26 जूनला आम्ही हजारोच्या संख्येनं अनेक आंबेडकरी पक्ष संघटना घेऊन या ठिकाणी आम्ही त्या जमिनीचा ताबा घेणार आहोत. शासन प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. धन्यवाद.
काय सांगणार, हर्सुल गट नंबर 216 आणि 217मध्ये तुमचं जे प्रकरण चालू आहे, कले जिल्हाधिकाऱ्यासमोर अक्षरशः अनेक दिवसापासून पावसाळ्यात पण आंदोलन चालू होतं. याच्यामध्ये एक महिला मृत्युमुखी पडली. आज महानगरपालिकेमध्ये आंदोलन करण्याचं काय कारण?
गेल्या 2.5 महिन्यापासून उन्हाळा होता म्हणून आंदोलनकर्त्याला काही अडचण आली नाही. आता अवकाळी पाऊस वेळेच्या अगोदर आला, पावसाळा लागलेला आहे. आंदोलनकर्त्यांवर शासनाचं लक्ष देण्याची जबाबदारी असताना सुद्धा लक्ष न दिल्यामुळं आम्हाला हा मोर्चा काढावा लागला. आणि आमच्या ज्या संविधानिक हक्क अधिकाराच्या बाबी आहेत त्या प्रशासनासमोर आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून आणावं लागल्या. आम्ही निवेदन देत असताना माननीय आयुक्त यांनी सांगितलं, आमची जी मूळ मागणी होती, आपण घरं देत आहात, आम्ही जागा सोडणार होतो, पण तुम्ही अगोदरच कारवाई केली आणि नंतर तुम्ही आमची राहण्याची व्यवस्था करा ट्रान्झिट कॅम्पमध्ये, ती व्यवस्था तुम्ही केली नाही. त्यांनी 2.5 महिन्यानंतर आमची परीक्षा बघितल्यासारखं केलं आणि आज ती मागणी आयुक्त साहेबांनी मान्य केली. येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही तुमची राहण्याची व्यवस्था ट्रान्झिट कॅम्पमध्ये किंवा महानगरपालिकेच्या शाळामध्ये, त्यांचे जे कुठले कार्यालय असतील जे रिकामे आहे तिथं ते व्यवस्था करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. परंतु आम्हाचं संघटनात्मक एक भूमिका आहे, आज त्यांनी जे सांगितलं त्याचं पालन नाही झालं तर यासाठी मी त्यांना तिथं सांगितलं, जर तुम्ही असं केलं नाही तर येणाऱ्या 26 जूनला राष्ट्रनायक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती दिनी तुम्ही आम्हाला मौजे हर्सुल येथील गट क्रमांक 216 व 17 वरून डिस्प्लेस केलं, हाकलून लावलं, बेदखल केलं, बेघर केलं, तेच लोक आम्ही पुन्हा आमचा सामाजिक न्याय हिसकावून त्या दिवशी आम्ही घेणार आहोत. आणि त्या सामाजिक न्यायासाठी शहरातील आंबेडकराईट सर्वच पक्ष संघटनाला एकत्रित आणणं, आज जसं आणलं तसं आणणार आहोत. ज्या समविचारी पक्ष संघटना आहे, आमच्या विचाराशी सहमत आहे, तशांना सुद्धा आम्ही आज सोबत घेणार आणि सर्वांच्या साक्षीनं केवळ आंदोलकच नाही तर शहरातील पूर्ण बेघर लोक त्यांना ती जागा आम्ही स्वतः वाटणार आणि त्यांचे हक्क अधिकार संविधानिक त्यांना प्राप्त करून देणार असा आम्ही इशारा दिलेला आहे. या आमच्या मोर्चामध्ये SDPI, सामाजिक समता संघ, बहुजन समाज पार्टी, भीम आर्मी अशा विविध पक्ष संघटना सहभागी झाल्या आणि ते आमच्या विचाराशी सहमत आहे, जनतेला न्याय देण्याशी सहमत आहे, ते शेवटपर्यंत आमच्या सोबत राहणार आहे आणि त्या 26 जूनच्या न्याय देण्याच्या दिवशी सुद्धा ते सोबत राहणार आहे.
आयुक्तांना जे तुम्हाला आश्वासन दिलं, याच्या अगोदर पण आश्वासन दिलं होतं, बरं आत्ताचे जे मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आश्वासन दिलं तुम्हाला मान्य आहे का ते?
त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे अगोदरचं, ते आश्वासन होतं आम्ही तुम्हाला घरं देतो, तात्पुरतं राहण्याची व्यवस्था आम्हाला करता येत नाही, तुम्ही भाड्याचे घरं घ्या, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो, असं त्यांनी आश्वासन दिलं. दुसऱ्या बैठकीमध्ये 3000पर्यंत आले. तो त्यांचा प्रस्ताव आम्ही आतापर्यंत स्वीकारलेला नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांचं आश्वासन असलं तरी तो प्रस्ताव आम्ही न स्वीकारल्यामुळे त्यांनी आमचा प्रस्ताव स्वीकारलेला आहे, असं मला सांगावंसं वाटतं.
बरं, हेच पुढची लढाई काय असणार याचा तुमचं आश्वासन आणि आदेश नाही पाळल्यामुळं तुमची पुढची लढाई कशी असणार?
26 जूनला राष्ट्रपती आपला राजश्री शाहू महाराज यांच्या जयंती दिनी आम्ही आश्वासन जर नाही पाळलं तर त्या जागेचा ताबा घेऊ आणि आमचे आमचे घरं बांधू. संघर्ष चालत राहील जोपर्यंत, नाहीतर हा संघर्ष राजकीय संघर्षामध्ये जनजागृतीमधून या राज्याची सत्ता सुद्धा बदलण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
आपलं नाव?
Advocate Vijay Wankhede, People's Party of India Democratic, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
क्या कहेंगे साहब, आज SDPI आपका पक्ष जो है तो गरीबों के मदद के लिए सामने आया है, जो बेघर है और कई दिनों से कलेक्टर ऑफिस के सामने झोपड़ों के अंदर रह रहे, क्या न्याय दिलाएंगे आप?
हमारी पार्टी का जो तो ध्येय है, दबे कुचले, कमज़ोर और मजलूम लोगों के लिए जो तो ये काम करती है, उनके लिए आंदोलन करती है। ये हमारा काम है। हम अपने कैरेक्टर को पूरी तरीके से निभाएंगे। अव्वल दिन से, जब से ये आंदोलन शुरू हुआ तब से जो तो SDPI उसमें है और आगे भी जब तक के उनको हक नहीं मिलता तब तक आंदोलन में हम इनके साथ में रहेंगे, कंधे से कंधे मिलाकर रहेंगे। चाहे जेल भरो आंदोलन हो या कुछ भी हो, हम इनके साथ में रहेंगे जब तक इनको न्याय नहीं मिलता तब तक।
आपका नाम?
साकी अहमद, SP।
Peoples party के वानखेड़े साहब भी है, कई दिनों से लड़ाई चालू है गरीबों के वास्ते, आगे की लड़ाई की क्या रणनीति, आपकी क्या तैयारी?
बिल्कुल, जो है Social Democratic Party of India SDPI Aurangabad की जानिब से हमने जो है तो पीपल्स पार्टी डेमोक्रेटिक इसको जो है तो हमने पूरी ताकत के समर्थन दिया है, क्योंकि 2-2.5 महीने से जो है तो हम देख रहे हैं वहाँ पे बुजुर्ग, महिला, बच्चे जो है तो आंदोलन पर बैठे हैं। तो ये प्रशासन को जो है तो जवाब दो आंदोलन बोलकर यहाँ पर आज ये आंदोलन किया गया। वो तो मोर्चा आने वाला था, पर मोर्चे को जो है तो कुछ टेक्निकल प्रॉब्लम की वजह से परवानगी नहीं मिली। पर आने वाले वक्त में भी जो है तो इसके लिए जो है तो अगर ये जो आज आश्वासन जैसा हमारे वानखेड़े साहब ने बताया कि वो तात्पुरता भी रहने के लिए उनको जगह जो है तो देने का आश्वासन उन प्रतिनिधि ने महानगर पालिका के आयुक्त उन्होंने दिया है। अगर 8 दिन के बाद में जो है तो वो जगह की व्यवस्था करेंगे और उसके बाद में जो हरसुल में जहाँ से इनको उठाया गया है गट नंबर 216 और 17 में से, तो वहाँ पर जो है तो उनका आने वाले वक्त में जो है तो उनको वहाँ पर जो है तो घर देने का काम जो है तो आवास योजना के तहत किया जाएगा. अगर कभी जो है तो ये इनको जो है तो जगह नहीं दी जाती है तो इसके अंदर जो है तो और इससे जो है तो बड़ा आंदोलन और जो है तो आक्रोश वाला आंदोलन जो है तो करेंगे पीपल्स पार्टी की तरफ से. और हम उनका जो है तो जब तक इनको न्याय नहीं मिलता, क्योंकि ये तो असल हकदार जो है तो ये इस देश के मूल निवासी है, इनको जो है तो इनका हक अधिकार है कि इनको जो है तो रहने के लिए जगह जो है तो मिलनी चाहिए. और अभी जो है तो सिर्फ सरकार की तरफ से और इनकी तरफ से जो तो लाडली बहन बोलकर जो है तो सिर्फ जो है तो मीडिया पे चला जाता है, पर लाडली बहनों को जो है तो घर से बेघर कर दे रहे. ये जो है तो प्रशासन को इसकी जो है तो सुध लेना चाहिए. हमारे यहाँ पे न्याय मंत्री है, हमारे यहाँ पालक मंत्री है, यहाँ पर जो है तो बड़े बड़े जो है तो लीडर है, पर कोई जो है तो ये 2-2.5 महीने से महानगर पालिका कलेक्टर ऑफिस के सामने आंदोलन कर रहे हैं, पर इनको देखने तक कोई नहीं आया. अवकाली पाऊस के अंदर जो है तो लोग अपनी जान के हथेली पे लेकर जो है तो वहाँ पर बैठे हुए थे. अभी 10 जून है, आज बारिश का मौसम शुरू हो गया. आने वाले वक्त में अगर कभी वहाँ पर कुछ हादसा होता है, बड़े बड़े बिजली के तार ऊपर से गए, अगर कभी किसी की जान को अगर धोखा होता है तो इसके जिम्मेदार जो है तो ये प्रशासन और ये सरकार रहेंगे. तो हमारा ये विनंती है महानगर पालिका के जी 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 श्रीकांत साहब से कि इसका जल्द से जल्द जो है तो इसका निवारण किया जाए और ये गौर गरीब को जो है तो वहाँ पर उनको बसाने का काम किया जाए. मेरा नाम मोहसिन खान, SDPI जिला महासचिव, औरंगाबाद.